जिल्ह्यात दहावी तसेच बारावीच्या परीक्षा सुरू असून कॉपीमुक्त परीक्षेसाठी सर्व प्रकारचा बंदोबस्त आणि व्हिडिओ कंट्रोल रूम असतानाही फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण येथील आदर्श महाविद्यालयात कॉप्यांचा सुसुळाट सुरू असल्याने मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी भेट देत कारवाई केली आहे जिल्ह्यात दहावी आणि बारावीची परीक्षा चालू आहे फुलंब्री तालुक्यातील पिंपळगाव वळण येथील आदर्श महाविद्यालयात मास कॉपीची माहिती मिळता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी महाविद्यालयाला भेट दिली अक्षरशः डोळ्यांनी कॉप्यांचा सुसुळ्यात त्यांना दिसला सर्व चौकशी करून परीक्षा संचालक महाविद्यालयाचे अधिकारी तसेच यंत्रणेतील सर्व दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले विकास मीना यांनी माध्यमांची माहिती दिली हे पाहूया ते काय म्हणाले आज रोजी मी आपल्या आदर्श उच्च माध्यमिक विद्यालय पिपळगाव वडम फुलंब्री या ठिकाणी आलेलो आहे ऑलरेडी ज्यावेळी आम्ही एंट्री केली तर खूप लोक या ठिकाणावरून बाहेर जात होते आणि धा धावत होते आणि त्याच्यानंतर पोलिसचे कर्मचारी तिकडे बाहेरच बसले होते त्यांच्या कोणावरही कंट्रोल नव्हता आणि आतमध्ये ज्यावेळी ग्राउंड फ्लोअरची तपासणी केली त्यावेळी वरून विंडोवरून खूप सारी पुस्तक आणि चिठ्ठी वगैरे खाली टाकत होते आणि त्यामध्ये आपण जितके बी पुस्तक आणि बुक्स वगैरे संकलन केलं तर आपल्याकडे इतकं संकलन चाललेलं आहे ते सगळे गणितचे नोट्स आहेत आणि त्यामध्ये असं दिसतो की डिपार्ट आपल्या जितके बी या ठिकाणी जे काम करत आहे संस्थाचे लोक आहेत इन्व्हिजिलेटर्स आहे त्यांना सगळ्यांना मुद्दामून त्या ठिकाणी नोट्स वगैरे त्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे किंवा मुले ज्यावेळी आणले तर त्यांची फिस्कीम बरोबर रितीने नाही झाली आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चिटिंगचं प्रकरण या ठिकाणी समोर दिसून आलेलं आहे आणि इतकं म्हणजे जवळपास जितके बी स्टुडंट आहे प्रत्येकाकडे चिटिंगचं कुछ कुछ न कुछ आहे एक दोन बच्चों की चूक हो सगते कोई बच्चा लेके आ है उसमें चूक है बट इतना जादा नंबर पे यदि आप देखोगे तो त्यामध्ये तुम्हाला सगळे पुस्तक वगैरे दिसेल खूप मोठ्या प्रमाणात एक चिटिंगच्या प्रकरणी या ठिकाणी समोर आलेलं आहे संबंधित डिपार्टमेंट शिक्षण डिपार्टमेंटला आम्ही सूचना दिलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावा आणि त्याच्या संस्थाचे मान्यता संदर्भात जे आपण ऑलरेडी प्रत्येकाने सांगितलेलं मान्यता रद्द करण्याची कारवाई पण आपण स्टार्ट करणार आहे सोबत या शाळा ऑलरेडी आपल्या स्पेशल वॉचवर येणार आहे जे पण पोरांची एक्झाम झालेली आहे त्यांना आपण ओव्हरलॅप करणार आहे का आन्सर वगैरे मध्ये काय ओव्हरलॅपिंग वगैरे दिसत आहे आणि यासोबत आपल्याला इथून आपण वेगवेगळे अधिकारी डेली पाठवणार आहे सो दॅट की याचे पुढे असे प्रकरण ॲटलीस्ट एक या एक्झामसाठी ते घडणार नाही कसं आम्ही अशुर करतो कुठून आलं आहे तुमच्याकडे कसं आलं मुलांनी अगोदर परीक्षा चालू आहे असते तुम्ही गेट ओपनच ठेवलं होतं आधी मग अगोदर गेटचं आज वगैरे राहिलो होतो कारण की आज हीची गाडी आली होती ना शालेय पोषण त्यामुळे गेट उघडं होतं आणि उस्तादपूर आले तोमध्ये आणि मागे आपल्याकडे आम्ही येताना खूप लोक इथून गेले होते तो काय झाला एक मेडिकल इमर्जन्सी त्यांना असं वाटलं ते घाबरून गेले हे आहे मेडिकल सगळं आहे पण तोच बसतोय तोच आहे पण त्याला हात पडले होते तो पंप वगैरे घेऊन पडले होते ते पंप वगैरे लागते आणि तुमच्या ऑफिसमध्ये इतके जास्त स्कूलमध्ये इतकी जास्त चिटिंग आहे बुक्स आहे चिट्टी वगैरे आहे शॉर्टमध्ये झेरॉक्स करून ठेवलेले त्याचे काय आहे ठीक ते तुम्हाला नाही तर आम्ही मुली घेत नाही घेतो पण तुझी आज सुरुवातीला आलो असेल असं टाकायचे पण तुम्ही वर्गात प्रत्येक शिक्षकांनी वर्गात बसल्यावर आम्ही सगळ्यांचे चेक करतो वर्गात पण ते चेक करू कसं आली इतकं निरो इतकं झेरॉक सॉर्टमध्ये करून कसा मुलाने ठेवलेली आहे तेव्हा जेव्हा आम्ही चेक केले ना तेव्हा फेकले पे असं सगळ्यांनी काय आम्ही जेव्हा वर्गात चेक करतो ना अडीवल जेव्हा जातो ना शिक्षक तुमच्या इन्विजिरेटर काय करत आहे त्यावेळी ते चेक करत नाही का पुस्तकांवरून बाहेर पण काही लोकांना मी आल्यानंतर जर ग्राउंड फ्लोरला तपासणी करत होतो तो वरून टाकत होते का शिक्षक -शिक -शिक शिक -शिक हो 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 चेक करतात मध्ये मग एकदा हे चेक करतो आहे पण गेटमधूनही चेक करतो आणि शिक्षकमध्ये गेल्यानंतर त्यानंतर चेक करू बॅग्स वगैरे छप्पल वगैरे शूज वगैरे सगळे बाहेर काढला असतात तर मग चेक करतात मध्ये चल हे सगळे गोळा करून ठेवा आणि माझं स्टेटमेंट घेऊन टाका ते मीडियामध्ये घ्या आणि संस्थावर कारवाई करण्यासाठी शिक्षण डिपार्टमेंटला सांगा जी सर